नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
चारित्र्याच्या संशयावरून पतीने केला पत्नीचा खून. इचलकरंजी स्वामी मळा येथे दिलीप मनोहर दाहोत्रे व मनीषा दिलीप दाहोत्रे राहत आहेत. हे दोघेच घरी राहत होते. त्यांची दोन्ही मुले ओगलेवाडी येथे मामाकडे राहत आहेत. हे दोघेच घरी राहत असलेल्या घरामध्ये चारित्र्याच्या संशयावरून वारंवार भांडणे होत होती. गुरुवारी या दोघांची जोरदार भांडणे झाली होती. त्याचा मनात राग धरून मनीषा दाहोत्रे ही रात्री जेवण करून झोपली असताना दिलीप दाहोत्रे याने मनीषा दाहोत्रे हिच्यावर धारदार शस्त्राने वार करून तिचा खून केला व तो स्वतः शिवाजीनगर पोलीस ठाण्यात हजर होऊन खुनाची कबुली दिल्याने त्याच्यावर गुन्हा नोंद झाल्याने अधिक तपास पोलीस करीत आहेत.